नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे एक चमचा स्वाद. मित्रांनो, आज आपण झटपट anda curry बनवणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये कळवा. तर मग चला व्हिडिओला सुरू करूया. चला मग सुरू करूया. दोन लाल टमाटे, कोथिंबीर, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, दोन हिरवे मिरच्या, एक चमचा तीळ, थोडंसं खोबरं, हे सगळं एकत्र करून वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून थोडेसे मोहरी, त्यानंतर दोन मोठे आकाराचे कांदे हे लाल होईपर्यंत परतायचं. त्यानंतर हे सगळं मिक्स केलेलं वाटण केलेलं ह्याच्यामध्ये घालायचं. तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचं. लाल तिखट आवडीप्रमाणे, हळद, मीठ हे सगळं एकत्र करून मिक्स करून घ्यायचं. अंडी उकडून घ्यायची. उकडलेल्या अंडीचे असे दोन भाग करायचे. ज्या मिक्सरमध्ये सगळं वाटण वाटलेलं आहोत त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हलवून कढईमध्ये घालायचं. ह्या ग्रेव्हीमध्ये आपणाला जितकं ग्रेव्ही हवे तितकं पाणी घालायचं. उकडलेले अंडे ह्याच्यामध्ये घाला ठेवायचं. मग झाकण ठेवून एक वाफ आणून द्यायची. साधारण पाच मिनटं पुरेसं होईल. कमी मसाले वापरून झटपट असं बनणारी anda curry तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.